वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक न्यायमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे खंदे समर्थक तथा बीड जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व परळी नगर परिषदेचे गटनेते वाल्मिक अण्णा कराड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कार्यकर्त्यांनी व हितचिंतकांनी परळी शहरासह संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड यांच्या वाढदिवसानिमित्त जागोजागी शुभेच्छांचे बॅनर लावले असून संपूर्ण परळी शहर व बीड जिल्हा या वातावरणामुळे अन्नामय झाला आहे. कार्यकर्त्यांनी वाल्मिक अण्णा कराड यांच्या कामाच्या हातोटीविषयी सुंदर लेख लिहिले असून यामध्ये पत्रकार मोहन साखरे यांनी नामदार धनंजय मुंडे यांच्याविषयी लढणारा सच्चा साथी वाल्मिक अण्णा कराड या हेडिंगखाली सुंदर लेख लिहून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. परळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अनंत इंगळे यांनीही सुंदर आर्टिकल लिहून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच पांगरीचे उपसरपंच ॲडव्होकेट श्रीनिवास मुंडे यांनीही सुंदर लेख लिहून मी पाहिलेले व अनुभवलेले अण्णा याविषयी सुंदर लेख लिहून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच अमित केंद्रे, अमर रोडे यांनी वैद्यनाथ मंदिर परिसरातील निराधार अनाथांना ताटवाटी, गिलास सेट देऊन अन्नदान देण्यात आले असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी उपनगराध्यक्ष आयुब पठाण, नगरसेवक गोपाळ आंधळे, नगरसेवक अजिज कच्छी, नगरसेवक जयराम देशमुख, अनंत इंगळे, जालिंदर नायकवाडे, शंकर कापसे, केशव गायकवाड, कोकाटे महाराज, रवी मुळे, स्वप्नील वेरुळे, राहुल जगतकर सर, बळीराम नागरगोजे, सुरेश नानवटे, पवन फुटके, जयराम गोडे, बापू ताटे, राज जगतकर, रावसाहेब तरकसे, भास्कर गित्ते, उमेश दहिफळे, भैया जाधवर, रावसाहेब जगतकर आदी उपस्थित होते. RHTC news network, Parli.